हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण 32 साईजमध्ये 9 इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग बघत आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, अगदी सोपी पद्धत तुम्हाला इथे मी दाखवत आहे. बाही कटिंगमध्ये बाहीची घडी काढता येणं खूप महत्त्वाचं आहे. परफेक्ट बाहीची घडी काढता आली तर आपल्याला बाही जोडताना बाही कमी पडत नाही. त्याचबरोबर परफेक्ट बाहीची कॅप हाईट सुद्धा काढणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही परफेक्ट कॅप हाईट काढली तर बाहीमध्ये चुन्या किंवा घोळ येत नाही. तर चला परफेक्ट बाहीची मापे कशी टाकायची हे तुम्हाला अगदी सविस्तर आणि सोप्या पद्धतीने दाखवते. ओके, तर बघा पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी 9 इंच बाहीची उंची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार इथे बाहीची उंची टाकून घ्या. इथे मी 9 इंचावरती दोन्ही साईडला बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. दोन्ही साईडला बाहीची उंची टाकल्यानंतर आपल्याला सरळ पटीने लाईन ओढून घ्यायची आहे. बाहीची उंची टाकल्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट होतो तो म्हणजे आपल्याला इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन घेताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही साध्या बाहीसाठी पेपर कटिंग इथे करत आहात की तुम्ही अस्तरच्या बाहीसाठी इथे पेपर कटिंग करत आहात हे पहिल्यांदा लक्षात घ्या आणि त्यानंतरच तुम्ही इथे शिलाई मार्जिन टाकून घ्या. आता हे बघा, तुम्ही जर साध्या बाहीसाठी पेपर कटिंग करत असाल तर तुम्ही इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता आणि जर तुम्ही अस्तरच्या बाहीसाठी पेपर कटिंग करत असाल तर तुम्ही इथे अर्धा किंवा 0.75 इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. अर्धा इंच घ्यायचं की 0.75 इंच घ्यायचं हे तुमच्यावरती डिपेंड आहे. ब्लाऊजला बाही जोडताना तुम्ही किती इंचावरती जोडता त्यानुसार तुम्हाला इथे मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? तर बघा इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे कारण मी अस्तरच्या बाहीसाठी इथे पेपर कटिंग करत आहे. ओके, तर मी अर्धा इंच दोन्ही साईडला शिलाई मार्जिन घेऊन पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता मला इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन लागतं त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही 0.75 इंच सुद्धा इथे घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला इथे बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला दाखवते. तर बघा इथे मी 32 साईजचं फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. जसं आपण बेसिक कटिंग करतो सेम त्या पद्धतीने इथे मी 32 साईजचं पेपर कटिंग केलेलं आहे. तुम्हाला इथे मी दाखवते. बघा मुंडा खोली मी 5.5 इंच घेतलेली आहे. ओके, त्यानंतर बघा छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. 32चा चौथा भाग येतो 8 इंच, 8 चौक 32 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. किती आला, 9.5 इंच. ओके, आता 9.5 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे तर किती येतं, 9 इंच. तर 9 इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात? तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने टेप ठेवायचा आणि संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचा आहे.
आलं लक्षात? तर इथे आपलं 9 इंच ही बाहीची घडी येत आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इथे काही वेळा 1.5 इंचाऐवजी 2 इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेत असतो. त्यावेळेस सुद्धा तुम्ही बाहीची घडी 9 इंच घेणार का? नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचं आहे आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करून ती बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. ओके, पॉईंट क्लिअर झाला? I hope तुमच्या लक्षात आलेला असेल की तुम्ही परफेक्ट बाहीची घडी कशी काढू शकता. ओके, तर आपण इथे बाहीची घडी 9 इंच घेणार आहोत, कारण आपली इथे बाहीची घडी 9 इंच येत आहे. ओके, तर इथे मी 9 इंचावरती बाहीची घडी टाकून घेणार आहे. बाही घडी काढण्याची खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला बाही अजिबात कमी पडणार नाही. तर बघा मग वरती आणि खाली 9 इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, आता बघा आपण काय केलं, आपण इथे बाहीची उंची टाकून घेतली, बरोबर? बाहीची उंची टाकून घेतली आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे परफेक्ट बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. दंडघेराचं माप टाकताना आपण दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. ओके, आता दंडघेराचं माप टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दंडघेर पूर्ण मोजून घेतलेला आहे की तुम्ही निम्मा दंडघेर मोजलेला आहे हे पहिल्यांदा क्लिअर करा आणि त्यानंतर तुम्ही दंडघेराचं माप टाकून घ्या. संपूर्ण दंडघेर मोजलेला असेल तर तुम्ही त्याच्या निम्म इथे दंडघेर टाकायचा आहे आणि जर तुम्ही हाफ दंडघेर मोजलेला असेल तर तुम्हाला इथे दंडघेर प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आता सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे कॅप हाईट. ओके, आता परफेक्ट कॅप हाईट कशी काढायची हे तुम्हाला दाखवते. तर बघा इथे मी फ्रंटने घेतलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. किती आला? 9.5 इंच. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या पद्धतीने बघा टेप तिरका ठेवून घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने तिरका टेप ठेवून कुठे आपलं 9.5 इंच येत आहे ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? या पद्धतीने तिरका टेप ठेवून जिथे 9.5 इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून घेतलं. आता हे अंतर मोजून घ्या आणि जेवढं अंतर येत आहे तेवढंच अंतर ह्या साईडला सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे 3.25 इंच अंतर येत आहे, तर ह्या साईडला सुद्धा मी 3.25 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. ओके, आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता कॅप हाईटची आणि दंडघेराची लाईन आपल्याला या पद्धतीने तिरकी जोडून घ्यायची आहे. आता ह्या पॉईंट पासून आपल्याला इकडे 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे जे आपण 1 इंच घेत आहोत ते आपण फिटिंगसाठी घेत आहोत, कारण हे अंतर आपण फिटिंगसाठी ठेवत असतो, हे अंतर आपण पकडत नाही. ओके, तर बघा हे जे 1 इंच आपण घेतलेलं आहे ते सोडून आपल्याला ह्या लाईनीचा मध्य काढून घ्यायचा आहे.
बघा मध्यवर्ती खूण करून घेतलेली आहे आणि पट्टीने सरळ वरती लाईन आखून घेत आहे. आता ही जी लाईन आपण आखलेली आहे त्या लाईनचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. इथे मी अंदाजे करून घेत आहे कारण मला सवय लागलेली आहे. तुम्ही टेपच्या साहाय्याने 3 समान भाग करून घ्या. ओके, आता ह्या 3 भागातून आपल्याला बघा मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने वरून आपल्याला ह्या पॉईंट पर्यंत वरून गोलाकार शेप द्यायचा आहे आणि इथून खालून या पद्धतीने ह्या पॉईंट पर्यंत आपल्याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. Okay, same as it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने वरून थोडासा असा गोलाकार शेप देऊन घेतला आणि खालून या पद्धतीने गोलाकार शेप ह्या पॉईंट पर्यंत देऊन घेतला. आलं लक्षात? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर अगदी नवीन शिकत असाल तर तुम्हाला पटकन मुंड्यांचे शेप देता येणार नाहीत, बरोबर? त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढा तुम्हाला अगदी परफेक्ट शेप देता येईल. ओके, आलं लक्षात? तर बघा आपण पहिल्यांदा इथे बाहीची उंची टाकून घेतली, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर इथे 9 इंचावरती बाहीची गडी टाकून घेऊन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. दोन्ही साईडला कॅफाईट टाकलेली आहे. कॅफाईट आपण या पद्धतीने तिरकी टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघितलं, आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. ओके, दंड घेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन आपण हे 2 पॉईंट जोडून घेतलेले आहेत. ह्या पॉईंट पासून इकडे 1 इंचावरती मार्किंग करून आपण ह्या लाईनचा मध्य इथे काढला आणि मध्यापासून वरती सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि ह्या लाईनचे 3 समान भाग करून या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. ओके, तर बघा मग आपण अगदी परफेक्ट बाहीची मापे टाकून घेतलेले आहेत. आपण याचं कटिंग करून घेऊया. बाही कटिंग केल्यानंतर तुम्हाला बाही चेक करून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण जे बाहीचं कटिंग बघत आहोत ते परफेक्ट आहे की नाही. ओके, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी बाहीचं कटिंग करून घेते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून हे सांगा, तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या गावातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचं एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण एका लाईकमुळे आम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. ओके, तर बघा मग इथे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपण बाहीचा मुंडा कट करून घेतलेला आहे. ओके, तर इथे मी मुंडा डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा मग आपण इथे 32 साईजचं बाहीचं कटिंग बघितलेलं आहे. आता हे जे बाहीचं कटिंग आपण बघितलेलं आहे ते बरोबर आहे की नाही हे आपण चेक करून बघूया. ओके, तर बघा मग इथे मी फ्रंटने घेतलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला वरून अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण हे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं. ओके, तर ते अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे.
मी ह्या साईडला करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला व्यवस्थित दिसेल सुद्धा. तर बघा इथे मी बाही घेतलेली आहे. बाही ओपन करून आपल्याला बाहीचा सेंटर पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटवरती ठेवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने पॉईंटवरती पॉईंट ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी बाही फिरवून घेणार आहे. ओके, तुमच्या लक्षात यावं यासाठी इथे मी बाही तुम्हाला या पद्धतीने चेक करून दाखवत आहे. तर बघा जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो ना सेम त्या पद्धतीने इथे मी बाही फिरवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली इथे बाही आलेली आहे. हा एवढा किंचितसा भाग जास्त झालेला आहे, तो का झाला हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर बघा आपण जो हा पेन इथे वापरलेला आहे मार्कर, तो खूप जाड टोकाचा आहे, त्यामुळे हा डिफरन्स इथे आलेला आहे. ओके, बाकी आपलं बाहीचं माप अगदी परफेक्ट आलेलं आहे. आलं लक्षात तुमच्या? तर बघा मग आपण अगदी परफेक्ट बाहीची इथे मापे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला बाहीचं परफेक्ट माप कसं टाकायचं हे दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलसोबत नेहमी कनेक्ट राहा. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझा व्हिडिओ शोधावा लागणार नाही. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.